नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण बनवतोय वालाची शेंग आणि साध्या सिंपल पद्धतीने बनवतोय. तर साध्या सिंपल पद्धतीने भाज्या बनवल्या त्यासुद्धा खूप सुंदर लागत्या, खूप टेस्टी लागत्या आणि करायला अगदी सोप्या. तर चला त्याच पद्धतीने आपण वालाची शेंग बनवतोय न पाणी टाकता मस्तपैकी वाफेवर. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर इथं वालाची शेंग बनवायची आपल्याला मस्तपैकी. तर साध्या सिंपल पद्धतीने सर्व तयारी करून घेतली आपण. तर चला काय काय घेतले ते सुद्धा बघूया. तर परत आपण खलबत्ता घेतला, खलबत्त्यात कुटून आपण मसाला घेणार आहे. तर इथं स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली वालाची शेंग. इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट, मोहरी, जिरे, हळद, हिंग. तर चला इत्यादी साहित्य आपण रेडी करून घेतलं आणि लगेचच आपण आता इथं खलबत्ता घेतला. खलबत्त्यात कुटून आपण भाजी बनवणार आहे मस्तपैकी. तर खूप सुंदर खूप छान लागते ही भाजी. तर साध्या सिंपल पद्धतीने काही भाज्या साध्या सिंपल पद्धतीने बनवल्या तरी खूप सुंदर लागत्या आणि बिना पाण्याच्या वाफेवर आपण वाल शिजून घेणार आहे. चला तर छानपैकी मसाला आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ आणि जास्त बारीक करायचा नाही आपल्याला, थोडासा आबडधोबड वाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटून घेऊ शकता किंवा अगदीच पाटा नाही खलबत्ता नाही तर तुम्ही मिक्सरला सुद्धा एक बार मिक्सर फिरवून आणि आबडधोबड थोडंसं करून घेऊ शकता. तर बघू शकता खलबत्त्यामध्ये केलेलं खूपच टेस्टी लागतं, पाट्यावरची सुद्धा भाजी खूप छान लागते. तर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा करू शकता. तर मी इथं खलबत्ता आहे माझ्याकडे तर त्याच्यात कुटते. तर अशा पद्धतीने छानपैकी सर्व आपण मिरच्या मस्त एकदम बारीक करून घेतल्या आणि लसूणसुद्धा त्याच्यातच टेचून घ्यायचा आणि जेणेकरून आपण मीठ घेतलं, मीठसुद्धा आपण याच्यात याच्याबरोबरच वा वाटण करायचं किंवा तुम्ही मिक्सरला फिरवत असले त्याच्याबरोबरसुद्धा फिरवू शकता किंवा वरतून. तर अशा पद्धतीने कुटायला लागलं तर जरूर तुम्ही मिठाचा वापर करा, जेणेकरून आपली मिरची पटकन बारीक होती. तर अशा पद्धतीचं वाटण करून झालं आहे आपण कुटून खलबत्त्यामध्ये. लगेचच आपण इथं जे शेंगदाण्याचा कूट मी अगोदरच करून ठेवलेला असतो तो सुद्धा त्याच्यामध्ये थोडासा मिक्स करून घेणार आहे. तो कूट जास्त आहे काय कुटायची गरज नाही आपल्याला, नॉर्मल आपण फक्त मिक्स केला. लगेचच आपण ज्या भा भाजी करायची तिकडे लगेच ठेवून घेतली, त्याच्यात एक ते दीड पळी आपण तेल घालून घेणार आहे.
तेल छानपैकी गरम झालं का लगेचच आपण इथं अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडले का चिमूटभर आपण तर इथं हिंगसुद्धा घालून घेतला. आणि चला लगेचच आपण इथं वा ठेचून घेतलेला खलबत्त्यात कुटून घेतलेला ठेचासुद्धा घालून घ्यायचा आणि चार ते पाच मिनटं आपण याला परतून घेणार आहे मंद गॅसवर, जेणेकरून इथं हिरव्या मिरचीचा उग्रवास जाऊपर्यंत आपण मस्त परतून घेणार आहे. तर चला छानपैकी इथं आपला ठेचा परतून झाला. लगेचच आपण थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची. हळद ह्याच पद्धतीने टाकून घ्यायची म्हणजे छानपैकी कलर येतो. तर चला सर्व ठेचा छानपैकी परतला गेला आहे, बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आणि त्याचा उग्रवाससुद्धा गेलेला आहे. दोन तीन मिनटं आपण परतून घेतलं का छान अशी वाफ लागते किंवा परतून निघतो आपल्याला. चला छानपैकी ठेचा परतून झाला. लगेचच आपण जेणेकरून इथं निवडून घेत घेतलेले होत्या वालाच्या शेंगा, तर ते स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घेतल्या आणि खूप सुंदर अशा शेंगा आहेत तर बघू शकता. आणि लगेचच आपण याच्यात टाकून घ्यायच्या. मसाला आणि शेंगा छानपैकी आपण परतून घेणार आहे. ते वालाच्या शेंगांना जास्त काही वेळ शिजायला लागत नाही, वाफेवर खूप सुंदर होत्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही वरण भात केला त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने भाजी करू शकता. अगदी सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही. जेणेकरून मी आता कुटून हिरवी मिरची कुटून ठेचा बनवून केली, तुम्ही लाल तिखटमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने करू शकता. चला तर छान परतून झाली आणि दोन ते तीन मिनटं आपण कमी गॅसवर इथं झाकण ठेवून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीची आपण वाफ करून घेतली आणि छानपैकी वाफ झाली तर कलर सुद्धा चेंज झाला आपल्या शेंगांचा, म्हणजेच आपल्या शेंगा छानपैकी वाफवल्या गेल्या किंवा शिजल्या गेल्या. तर पाणी आपण अजिबात वापर केला नाही पाण्याचा. तुम्हाला पातळ बनवायची असली हिरव्या वाटणमध्ये तरी तुम्ही करू शकता. मस्तपैकी आपली भाजी बघू शकता छान अशी शिजल्या गेली. चला तर आता सुक्या वाफेवरच्या शेंगा आपल्या रेडी झाल्या, लगेच आपण डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता कलर तरी किती सुंदर आहे आणि छानपैकी शेंगा होत्या आणि खूप सुंदर लागत्या आणि अगदी बनवायला पण सोपे आहे. तर जास्त झंझट नाही, जास्त मसाला नाही. तुम्ही लाल तिखटमध्ये सुद्धा वापरू शकता कांदा लसूण, जेणेकरून हिरवी मस मिरची कुटून घेतली त्याच्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून सुद्धा वाफेवर करू शकता. अगदी झटपट होती. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.